नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण ज्या मैदानाची वाट पाहत होतो तो मैदान उद्या होणार आहे बघा. उद्या महाराष्ट्रातील पहिले मानाचे हिंदकेसरी मैदान श्री सेवागिरी महाराज यांच्या शहात्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त बैलगाड्यांच्या जंगी शर्यती सकाळी आठ वाजता सुरू होणार आहेत. दोन हजार चोवीसमधील पहिलं हिंदकेसरी मैदान पुसेगांव हिंदकेसरी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, मैदानाची बक्षिसे असणार आहेत. प्रथम क्रमांक एक लाख एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक एक लाख एकवीस हजार रुपये, तृतीय क्रमांक एक लाख रुपये, चतुर्थ क्रमांक एक्क्याऐंशी हजार रुपये, पाचवा क्रमांक एकसष्ट हजार रुपये, सहावा क्रमांक एक्केचाळीस हजार रुपये, सातवा क्रमांक एकतीस हजार रुपये, आठवा क्रमांक एकवीस हजार रुपये, नववा क्रमांक अकरा हजार रुपये व दहावा क्रमांक सात हजार रुपये. तर मित्रांनो, पुसेगांव हिंदकेसरी मैदानात दहा गाड्यांना बक्षिसे देण्यात येतील. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नाथसाहेब प्रसन्न सुसगाव, पैलवान मोहिलशेठ धुमाल, सचिन शेठ घरत कडाव, कुमार अर्णवशेठ सालुंके आणि सावकार ग्रुप पुणे मावल मुलशी यांचा लाडका हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा पुसेगांव हिंदकेसरी मैदानासाठी कोण असणार आहे? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा असणार आहे आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर, vitthal draiver बुध यांचा ट्रिपल हिंदकेसरी सर्जा. तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा ही गाडी आपल्याला पुसेगांव हिंदकेसरी मैदानात पळताना नक्कीच पाहायला मिळेल आणि गाडीचे ड्रायव्हर असणार आहेत सर्वांचे आवडते हिंदकेसरी vitthal draiver बुतकर. तर मित्रांनो, पुसेगांव हिंदकेसरी मैदानात पुन्हा एकदा हिंदकेसरी त्रिकूट म्हणजेच बकासूर, सर्जा आणि vitthal draiver हे त्रिकूट आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतो, डिफेंडिंग हिंदकेसरी बकासूर होणार का या वर्षीचा पुसेगांव हिंदकेसरी दोन हजार चोवीसचा मानकरी? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.